अखेर उपोषण सुटलं, डोळ्यात अश्रू आणि गुलालाची उधळण. आझाद मैदानात ढोलताशांच्या गजरात आंदोलकांनी धरला ठेका. मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारचे मंत्रिमंडळाचे आभार मानले असून मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी उपोषण सोडायला यावं, तुमचं आमचं वैर संपलं असं म्हणत जरांगे पाटील यांनी उपोषण सोडण्यासाठी सरकारपुढे अट ठेवली. तुम्ही या नका येऊ, आमची विनंती आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. त्यावर आपण हे उपोषण आज सोडूया, उपोषण मागे घ्यावे, नंतर आपण मुख्यमंत्र्यांसमोर भेटूया, राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी खूप मदत केली, त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलो, या मागण्या मान्य करू शकलो असं विखे पाटील यांनी म्हटले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी काही वेळातच विखे पाटील यांच्या हस्ते पाणी पिऊन आपलं उपोषण सोडलेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, अजितदादा आणि आमच्या मराठ्यांमध्ये एक कटुता आहे. ते जर इथं आले तर ती कटुता संपुष्टात येईल, पण ते आले नाही तरी कटुता कायम राहील असं म्हणत जरांगे पाटील यांनी उपोषण सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना बोलवलं. मात्र विखे पाटलांच्या विनंतीनंतर अखेर जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतले. मंत्रिमंडळ समितीचा प्रमुख असल्याने मला सर्व अधिकार देण्यात आले आहेत, त्यामुळे माझ्यासह मंत्रिमंडळातील सदस्य आमच्यासोबत आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सर्व अधिकार राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले आहेत, त्यामुळे उपोषण आपण सोडावं अशी विनंती असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना विचारत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पाणी पिऊन उपोषण सोडलंय. तसेच दमानं गाड्या चालवा म्हणत मुंबईतून आता गावाकडे जायचंय, घरी निघायचं असं आवाहन केलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.